म्हणजे असं
नमस्कार मित्रांनो, मी विनिता नागरगोजे. मी आलेली आहे नगर दौंड हायवे खडकी येथे न्यू जगदंबा हॉटेलला शेवगा स्पेशल टेस्ट करण्यासाठी. शेवगा मसाल्याची टेस्ट एकदम खूप छान आणि अमेझिंग आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही पण या आणि ट्राय करा. मी पण आलेली आहे माझ्या फ्रेंडसोबत.
संतोष दादा त्रिभुवन, त्रिभुवन, ओके, हाय.
आणि आमचं मराठीचं त्यांचं काय मराठीचं काही नाही इंग्लिश आपोआप बोललं ना इतकं फास्ट सांगितलं
वैजापूर छत्रपती संभाजी. ए, थांबला का नाही?
काय सांगितलं.
तू तर म्हणे थांबेल. का नाही?
तू
त्याला फोन करायला तो माझा भाऊ बंद नाही ना.
एक शब्द लिहिला का त्यांना
हा ना, 15 एक मिनिटं जाऊच तर थांबला परत बद. एक तर तो असा लय मोठा पण येऊन जात नाही. बारीक भुरभूर चालू आहे एकदम. थांबू दे चल, थोडासा थांबू, 15-20 मिनिटं वाट बघू अजून.
कोणीच नाही ना
नाहीच थांबला तर निघून जाऊ मग.
तिकडे व्यस्त झालं का सगळे उठून जातात.
काम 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 म्हणत नाही स्वाती, तुला बरं नाही तर तू आता काम करू नको. संतोष दादा बोला. हाय गणेश शिंदे, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? आणि thank you so much, 35 जण लाईव्हला ॲड झालेले आहेत. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे स्वाती कदम नाशिकचे आशिक ह्या यूट्यूब चॅनलला. सो तुम्ही कसे आहात सगळेजण? सगळ्यांच्या घरी उद्या गणपती उठणार आहे.
आमचं तर फक्त बिलकुल एक एक
हाय मॅडम, काय म्हणता, कशा आहात तुम्ही?
आमचं 11 दिवस.
मला सर्दीने जाम केलंय, पाऊस काय थांबत नाही. गणेश दादा शिंदे बोला. मला कुणाचे मेसेज का दिसत नाही? Welcome to live chat, remember to guard your privacy and back to community. कुणाचं हे दिसत नाहीये, काय झालं काय की?
मेसेज दिसत नाही.
चालूच असतं एवढं फन फंडिंग.
तिकडे गेलेली का? कुठे होते?
सगळ्यांना व्हॉइस येतोय माझा? गणेश दादा शिंदे बोला. मी एकदा कट करून परत लाईव्ह जॉईन करते, हवं तर काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल.